तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे Manoj Patil Vlogs या यूट्यूब आणि फेसबुक या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आहे 30 जानेवारी आणि आपण जाणार आहोत राम सुमन पार्क, गोरगावले रोड, चोपडा या ठिकाणी. निमित्त आहे वीर गुज्जर क्रिकेट लीग चोपडा पर्व 1 चे भव्य उद्घाटन सोहळा किंवा समारंभ. चला तर मग तो भव्य उद्घाटन सोहळा पाहण्यासाठी आपण आता जाऊया राम सुमन पार्क, गोरगावले रोड, चोपडा या ठिकाणी. चला.
येता सगळ्यांचं शब्द सुमनाने स्वागत करतो. दोरेगुजर संस्थांचे आपण व्हावं. दोरेगुजर संस्थांचे सदस्य आदरणीय डीबी आबा पाटील गत्तारकर, मी आदरणीय आबांनाही विनंती करतो आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं. VGCLच्या ग्रुपच्या वतीनं साऱ्या आलेल्या मानकरींचं सकल गुजर समाज यांच्या आपण या आनंदवन सोहळ्याच्या भावसाक्षीदार होण्यासाठी आपण या सोहळ्याला तुमच्या साक्षीनं पुढे नेऊयात. मी आदरणीय डीबी आबांना नम्रतेने विनंती करू इच्छितो, आबा आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं.
आपण सगळे जे शिलेदार तिघी चारी रांगेमध्ये बसलेले आहात, सगळ्यांचा मी आयोजन समितीच्या वतीनं समोर बसलेले मान्यवरांचा आणि क्रिकेट या सुंदर अशा मैदानावर जे सगळे मान्यवर आलेले आहात त्यांचं वीर गुजर क्रिकेट लीग चोपडा पर्व पहिले यांच्या वतीनं शब्द सुमनांनी सर्वांचं मी स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आयोजन समितीच्या वतीनं या ठिकाणी अजून 2 मॅचेस होणार आहेत, त्यामुळे त्यांच्या आधी वंदू गणराया आदरणीय आपल्या क्रिकेट लीगचे ब्रँड अँबॅसेडर VGCLचे आपल्या गुजर समाजाचे सगळ्यांच्या काळजावरचे तारणहार नामदार गुलाबराव रघुनाथ भाऊंचे, नामदार गुलाबराव पाटलांचे स्वीय सहाय्यक नेहमी आपल्या मदतीसाठी आपण जिथे कोणताही कार्यक्रम घेतला सकारात्मकतेने भाऊंपर्यंत ऊर्जा पोहोचवण्याचं उत्तम कार्य करतात. त्या नवलसिंग राजे, आदरणीय सौभाग्यवती इंदिराताई भानुदास पाटील, आदरणीय आपल्या ट्रॉफ्यांचे सहप्रायोजक आमचे बाचे अजय सुभाष पाटील तावसेकर, आदरणीय दोडेगुजर संस्थानचे अध्यक्ष चंद्रशेखर युवराज पाटील खर्डीकर, आदरणीय ॲडव्होकेट विनोद पाटील वेलेकर, आपल्या मुख्य आयोजक समितीच्या गणरायाला वंदन करावं असं मी त्यांना नम्र विनंती करतो. या ठिकाणी आमचे पंचायत समितीचे सदस्य आमचे बाचे ॲडव्होकेट हर्षल दादा चौधरी आले, त्यांचंही VGCL परिवाराच्या वतीनं शब्द सुमनांनी स्वागत सुस्वागतम. मी मंडळी थोडा टाळांचा गजर करावा, कार्यक्रमाला आयोजकांना हुरूप येत असतो. आपल्याशिवाय कार्यक्रम ठिकाणी आदरणीय अजय दादा, आदरणीय समाधान दादा, दादासाहेब चंद्रशेखर पाटील, नवलसिंग राजे, ॲडव्होकेट हर्षल दादा, आयोजन समितीचे ठाणे मानकरी या ठिकाणी गणरायाचं पूजन करत आहात. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्वे देव सर्व कार्येषु सर्वदा. आदरणीय रोजगारांना उद्योग देणारे ॲग्री इंडिया दिशा ऑटोलिंकचे ट्रॉफीचे प्रायोजक शून्यातून विश्व ज्यांनी निर्माण केलं आमचे भाचे आदरणीय चोपड्यातले युवा उद्योजक नवीन दादा पाटील आपल्या करकमलांनी गणरायाची पूजन करत आहात.
श्याम पाटील सर पिंपळे सिमकरवी आलेले आहेत. आमचे बंधू अतिशय सुंदर असं निवेदन करत असतात आणि आम्हाला आनंद वाटत असतो. एका कलाकाराला वंदन करण्यासाठी बरीचशी मंडळी आलेली आहेत, सगळ्यांचं नाव घेणं शक्य नाही. मान्यवरांना मला सांगायला आनंद वाटतो आणि समोर बसलेल्या मान्यवरांनाही आनंद वाटतो. आज दादा या ठिकाणी आपल्या वीर गुजर क्रिकेट लीग चोपडा पर्व पहिले यांच्या सगळ्याच्या थीम मधून हा कार्यक्रम उदयास आला. त्याच्यासाठी आतड्याच्या आणि कातड्याच्या काळीज गंधाच्या अजय दादा असो, मी सगळ्या आयोजकांचं नाव घेणार नाही. आशिष असेल, अनिकेत असेल, हिरालाल भाऊ असतील, सगळी जी मोहरे आहात त्यांच्या डोक्यामध्ये गलबते चालू होते. दादा जेव्हा आदरणीय नवल भाऊंना ते पद्मालयमध्ये भेटायला आले त्यावेळेला मला अजयचा फोन आला, नाना तुम्ही त्या ठिकाणी यावं, कारण की इंदिराताई गुजरातमा सुरू झाला तर सूत्रसंचालन म्हणजे म्हणजे राधेश्याम भाऊन पडपूर नानो म्हणजे हा सुरत ते म्हणतस ना, ज्यावेळेला जटायू पक्षी घायाळ गे सीतामाईनी खोज करता करता तसं एक दिन राम आवस, तसं आमारो माईक आहे राम, आम्ही मैकनी वाट पाहतस आणि आम्ही सत्वशीलना भावती अर्पण करतस. महानोर दादा म्हणत या नवाने या भुईला दान द्यावे, मातीतून चैतन्य यावे, कोणती पुण्य येती फोना पुण्याला जोंधळ्याला चांदणे लकडून घ्यावे. घरच्या व्यासपीठावर, मांगरड्याच्या व्यासपीठावर, आत्याच्या व्यासपीठावर कोणी बोल गोप गोपी आहोत हो, आम्ही त्या ठिकाणी गोपीचंदनाला वंदन करायला जाऊ नये, त्यासाठी आम्ही येत असतो. मी सर्व ज्ञान पाहिजे इंदिराताई, आशिष आहे, आजू आहे, नाना आम्ही असं घड्या कोणी काही नाही म्हणतं देखो बो जे झाड पिकेल रस तीनच कोणी बी दगड मारस, बाबू कोणी दगड मारतो नी पिव्यास तुला पडती, तीन मोडे तुम्ही करो आम्ही तुम्हाला बरोबर ती. अनेक प्रवाह येतात सागराला जाऊन मिळतात.
हार्दिक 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 स्वागत. सर्वात आधी मी सर्व मान्यवरांना हे सांगू इच्छितो की वीर गुर्जर क्रिकेट लीग म्हणजे काय हा प्रश्न जेव्हा सर्वांच्या मनात उभा राहिला तेव्हा आम्ही त्याचं उत्तर कसं दिलं.
तर सर्व मान्यवरांना सांगतो की या वीर गुर्जर क्रिकेट लीग मध्ये तुम्हाला एक यावलची टीम दिसेल की जी टीम फक्त यावलची नसून पिळोदा, मनवेल तर यावलच्या सर्व पट्ट्यातून सर्व मुलांना एकत्र केलेली टीम दिसेल. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला आव्हाण्याची टीम दिसेल की ज्या टीम मध्ये फक्त आव्हाण्याचे खेळाडू नाही तर त्यांच्या सोबत मुंबईहून आलेले आपल्या गुजर समाजातील बंधू, त्याचबरोबर मनवेलहून आलेले आपल्या गुजर समाजातील बंधू आणि त्याचबरोबर सर्व ते काही जाऊ द्या तर सुरतवरून आलेले देखील गुर्जर बंधू, हे सर्व आपल्याला एका टीम मध्ये पाहायला मिळतो. हा एक छोटासा कन्सेप्ट घेऊन सर्वात पहिला प्रयत्न आमचा होता. सर्वात आधी जर समाजाला मदतीसाठी कुणाची गरज असते तर सर्वात आधी नाव आठवतं ते गुलाबरावजी पाटलांचं आठवतं. मग काय आमचा जेव्हा निर्णय झाला आणि आयोजन समिती बनली तसेच आम्ही नवलदादांकडे पोहोचलो. मग काय जसे पोहोचलो, दादा म्हणत होते, दादा तुम्ही टेन्शन नको घेऊ, तुम्हाला जितली मदत लागेल तितली करायला आम्ही तयार. आणि त्यांनी पहिल्या हाकेत, सर्वात पहिल्याच हाकेत, ज्यावेळेस आमच्या पाठीमागे अजून भरपूर जण जुळायचे बाकी होते, पण सर्वात पहिली थाप आणि सर्वात पहिली मदत जर आम्हाला कोणी केली असेल तर ती गुलाबरावजी पाटलांनी केली. त्यानंतर संघ प्रायोजक जुळत गेले. सुरतमधून आम्हाला ॲडव्होकेट विनोद दादा जुळले, त्यानंतर सुरतमधून आम्हाला हुकुम दादा जुळले, उज्ज्वल दादा जुळले, चोपड्यातील सर्व मंडळी जुळली, आशिष दादा, गुड्डू दादा, किती नावं घेऊ इतकी नावं कमी आहे. म्हणजे आमच्या आयोजन समितीमध्ये लोक मावत नव्हती आणि लोक सांगत होते, दादा तुम्ही काही बी सांगो, तुम्हाला मदत लागी की आम्ही उभा. म्हणजे इतकी आयोजनासाठी पण सर्व मान्यवरांमध्ये आणि सर्व खेळाडूंमध्ये धडाडी होती. त्यानंतर जेव्हा हे सामने सुरू झाले, आम्हाला सर्व गोष्टी अवेलेबल होत गेल्या, संघ प्रायोजकांच्या मार्फत, बॅनर प्रायोजकांच्या मार्फत, त्याबरोबर ट्रॉफी प्रायोजकांच्या मार्फत. मी अजय दादांचं नाव घेऊ इच्छितो की पुरस्कार म्हटला गुजर समाजामध्ये की अजय दादांची आठवण होते. म्हणजे जिथं पुरस्कार तिथं अजय दादा. त्यानंतर आडगावचे आमचे रावसाहेब दादा, त्यानंतर प्रफुल्ल दादांचं तर म्हणजे त्यांना सांगितलं की प्रस्तावना द्यायची आहे, प्रस्तावना द्यायची आहे. प्रफुल्ल दादांना एक हाक मारा, प्रफुल्ल दादा तयार आहे. सर्व मान्यवर आहेत. मी एक लहानसा व्यक्ती आहे, माझ्याने एक दोन जणांची नावं सुटतीलही, पण सर्वांचे भरपूर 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 आभार आणि जितके आभार मानावे तितके कमी आहेत. आमच्या सर्व आयोजक मंडळींतर्फे सत्वशील दादा, विनोद दादा, त्यानंतर शिवाय ट्रेडर्स, ऋषी कम्प्युटर, बागायतदार, युनिक टेक्नो, ऊर्जा blue, Atharva travel, quality metal, Manas Shanti hospital, Jitendra Seva petrol, Kisan Seva petrol pump, Jitendra पाटलांचा agrarian, Mahakal plywood, Vansh plywood, Tapi agro. किती नावं घेऊ? 16चे 16 संघ दमदार दमदार आयोजक. दादा, तुम्ही सर्वांनी इथं उपस्थिती दिली त्याबद्दल सर्वांचे खूप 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 आभार.
जेथे कमी तेथे आम्ही गाव शिव. मी तर म्हणतो गिरणाचं पाणी ओघळ आहे.
त्याचे आभार मानतो. माझे दैवत नामदार गुलाबराव पाटील साहेबांचे यांनी भव्य दिव्य असा सत्कार सोहळा 26 जानेवारीला घडून आणला. सर्वप्रथम मी सर्व <clears throat> समाजाच्या वतीनं आणि सर्वांचे मी आभार मानतो. आणि वीर गुजर प्रीमियर लीगचे वर्ष पर्व पहिलं आणि यांना मी काय शुभेच्छा देऊ की आम्ही समाजाचे आमच्यावर एवढे उपकार आहे. जो आमची 2009मध्ये आमचा पराभव झाला होता, कोणाला असं वाटत होतं की माननीय नामदार साहेब आता पूर्ण उठतील का नाही उठतील, पण माझ्या समाजाने तेव्हा आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून आम्हाला जे भरभराची मदत दिली सर्वपरीने. आणि या इलेक्शनला सुद्धा इथून सुद्धा लोक प्रचार येत होते, जे जे परीकन जो जो मदत करत होते. आम्ही सर्वप्रथम सर्व आयोजकांचे व सर्वांचे शुभेच्छा देतो. आणि कालच माझे ज्येष्ठ बंधू आदरणीय प्रताप भाऊ इथे भेट देऊन गेले आणि 2 तारखेला नामदार साहेब सुद्धा इथे बक्षीस वितरणाला येणार आहे. आणि मी माझ्या परिवाराच्या वतीनं आणि माझ्या मतदारसंघ जळगाव ग्रामीणच्या वतीनं आणि नामदार साहेब आणि माझे बंधू प्रतापराव वतीनं यांना सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मोहन भाऊ.
सर्व मान्यवर, खेळाडू आणि प्रेक्षक, आपल्या सर्व समाजासाठी ही खूप गर्वाची गोष्ट आहे की आपण गुण्या गोविंदाने स्पर्धेचं आयोजन करतो, खेळतो. त्यावेळेस मला पांडुरंग शास्त्री यांचे शब्द आठवतात, खेलेंगे खेलेंगे बाई खेलेंगे, सब मिलकर जीतेंगे. या ठिकाणी जो कोणी जिंकेल 2 तारखेला तर तो एकटा जिंकणार नाही, तर सगळा समाज जिंकेल, सगळे तरुण जिंकतील, सगळे आयोजक जिंकतील. खेळाचं जे काही वैशिष्ट्य आहे जीवनामध्ये त्याच्या माध्यमातून एकता घडते, त्याच्या माध्यमातून आता आपण व्यवसाय सुद्धा पुढे करतोय. ज्या प्रकारे आता मागच्या 6 वर्षापासून असेल आणि आता हे VGCLचं पहिलं वर्ष, या संपूर्ण प्रक्रियेत गुजर समाज ज्या प्रकारे एकत्र होतोय, तर आपण पुढचं पाऊल जे काही आपली सगळी VGCLची टीम आहे त्यांना मी सांगू इच्छितो की लेवा पाटील समाजांनी ज्या प्रकारे आपला व्यापारचा एक्सपो समाजासमोर मांडलेला आहे, त्याच प्रकारे आपण देखील व्यवसायासंदर्भातला एक्सपो भरवला पाहिजे, जेणेकरून आपल्या समाजाला अजून पुढे पुढचं पाऊल टाकता येईल. जळगाव या ठिकाणी आपण जर तो व्यवसाय संदर्भातला एक्सपो पुढे गेला, समाधान भाऊ आहेत, बरेच जण आपले काम करणारे लोक आहेत, तर याच्या माध्यमातून जर आपलं काम झालं तर आपल्याला खेळ पण मिळेल, रोजगार पण मिळेल आणि आपल्याला संधी पण मिळतील. एवढं सांगतो, खूप खूप शुभेच्छा देतो आणि सगळे मिळून जिंकूया, एवढं इथंच थांबतो.
धन्यवाद हर्षल दादा.
आनंद वाटतो. आज छाती फुलून येते की प्रत्येक क्षेत्रामध्ये माझा समाज पुढे आहे. आज सर्व तरुण मंडळी एकत्र येऊन VGCLच्या माध्यमाने या ठिकाणी सर्व तरुण एकत्र आलेत. शास्त्रामध्ये म्हटलंय, यत्र युवान एकत्र भवती, जिथे तरुण मंडळी एकत्र आले आणि तरुण हा भारताचा शिलेदार आहे. मी कायमस्वरूपी सांगत असतो की तरुण हा पेट्रोलमध्ये भरजवलेला जो कोळसा आहे तसा आहे, फक्त ठिणगी पडली पाहिजे. आज या समाजाच्या माध्यमाने संपूर्ण तरुण मंडळींनी एकत्र येऊन ती ठिणगी आज पडली आहे आणि संपूर्ण समाजाचे तरुण मंडळी एकत्र येऊन या ठिकाणी या VGCL कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण कुठेच कमी नाहीत, या क्रिकेटच्या क्षेत्रामध्ये सुद्धा. कारण कसं आहे, सुरुवातीला ही क्रिकेट मैदानी खेळ खेळले जायचे, पण आज परिस्थिती आहे प्रत्येक लहान मुलांजवळ मोबाईल दिला जातो. ते मोबाईलमध्ये पोरगा कुठेतरी PUBG सारख्या गुलाबभाऊ असतील, त्याच पद्धतीने आपल्या समाजातील सर्व.
तो पहिले सुरुवात पाहिजे चोपडामा जळगाव, कारण की चोपडा ही आपली राजधानी आहे. पण ठीक आहे, ते ढेर आहे दुरुस्त आहे, चांगला विचार आहे आणि चोपडामा चालू करेल. तर प्रत्येक युवांना स्पोर्टमॅनशिप करीसन खेळवान पाहिजे. एक दुसऱ्यांना पाय नको खेळवाना खेचाना, एक दुसऱ्यांना प्रोत्साहन द्यावानो. जॉब असो, धंदो असो किंवा क्रिकेट असो, बरोबर. कोणाविषयी जेलसी नाही करानी, यार समाजने पुढे लेवानो इथला आग्रह ठेवानो. बस नाव काय पाहिजे? गुजर. बस कान नो पोरे गुजर, बस. गाव नको पाहिजे, जात नको, गुजरच पाहिजे, दुसरं काही नाही. आणि हे जे आयोजन करेल खरे म्हणजे आव्हानावाला इथून यान आयोजन करतात जळगाव सोडीसन चोपडा वंदे मातरम फुल सपोर्ट, बरोबर. काहीच कमतरता नको लागायला पाहिजे आणि काही कमतरता होईल तर पण सांगू, ती पुरी करतीस, बरोबर. जय हिंद, जय वीर गुजर.
धन्यवाद दादा.
आपला गुजर समाजचं आराध्य दैवत देवनारायणजी भगवान यांना नमस्कार करतो. या ठिकाणी व्यासपीठावरतील सर्व जी मंडळी आहे सर्वांच्या वतीने VGCLचे जे आयोजक आहेत, प्रायोजक आहेत किंवा यासाठी जे मेहनत करणारे प्रत्येक जो व्यक्ती असेल त्या सर्व.
चोपडा येथे वीर गुजर क्रिकेट प्रीमियर लीगच्या पहिल्या वर्षाच्या ओपनिंग प्रसंगी उपस्थित या क्रिकेट सामन्याला उपस्थित सर्व स्टेजवरील मान्यवर, उपस्थित सर्व खेळाडू, टीम, प्रायोजक, खास करून यासाठी उपस्थित असलेल्या आपल्या समाज भगिनी आदरणीय सौ इंदिराताई पाटील, त्याचप्रमाणे प्रायोजक सुनील भाऊ चौधरी, तसेच अजय दादा व नेहमी ज्यावेळेला मी त्या गॅलरीमध्ये बघून सगळं अरबी समुद्राचं चित्र बघत होतो, एक वेगळाच प्राऊड मला फील होत होता. म्हणजे 288मध्ये एकमेव आपला दोडे गुजर समाजातून जाणारा गुलाबराव पाटील आहे बुवा, तर कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना एक आपला तरुण आज इथपर्यंत जातो, म्हणजे नेक्स्ट टू the Shinde Saheb CM नंतर नेक्स्ट त्यांच्या पार्टीमध्ये शिवसेना पार्टीमधलं सेकंड नंबरचं राज्याचं नेतृत्व, एक मोठा अभिमान आहे मित्रांनो की आपण ही पण प्रेरणा अशा नेतृत्वापासून आपण घेतली पाहिजे. आणि आज हा जिल्हा
वीर गुजर क्रिकेट लीग हा जो क्रिकेटचा सामना चोपड्या सारख्या तालुक्यात घडवून आणला, याच्यासाठी घडवून आणणारे सर्व आयोजक, मदत करणारे सर्व प्रायोजक, मुख्य प्रायोजक, सह प्रायोजक, त्याच्यानंतर सर्वांना माहिती आहे की ह्या क्रिकेट लीगसाठी ज्यांनी मदत केली असे आदरणीय गुलाबरावजी पाटील, तसेच ह्या व्यासपीठावर उपस्थित.
प्रीमियर लीगचे या कार्यक्रमासाठी आलेले आपले समाजाचे अध्यक्ष आदरणीय दादा आणि मंचावर एवढे पदाधिकारी बसले आहेत की एकेकाचं नाव जर घेतलं तर याच्यात अर्धा तास जाईल, कारण आपला समाज फार पुढे गेलेला आहे. कारण या उपस्थितीवरून दिसतं. आत्ताच चंद्रशेखर दादांनी सांगितलं की 26 जानेवारीला आपल्या भाऊंचा कार्यक्रम झाला. तर भाऊंच्या कार्यक्रमात असं दिसून आलं जिल्ह्याभरात की गुजर काही कमी नाही, आपण सुद्धा कुठेतरी एकत्र आहोत आणि आपली ताकद काय आहे त्या दिवशी दिसून आली. आणि आताच सांगितलं की या प्रत्येक कार्यक्रमाला मदत असते, भाऊंचं मनच मोठं आहे आणि भाऊंच्या आपल्या सगळ्यांच्या समाजाच्या पाठीमागे भाऊ असल्यामुळे आपल्याला कुठली कमी नाही. आणि नवल भाऊ नावच राजा आहे, राजा म्हटल्यानंतर तर प्रश्नच नाही, दुवा आहे तो आपल्यामधला आणि भाऊंमधला, समाजाच्या सगळ्या समाजाचा दुवा आपला नवल भाऊ आहे. तर असं या कार्यक्रमात सगळ्यांचे नाव घेतलं शक्य नाही, परंतु मी असं म्हणेल की आज ज्या समितीने हा कार्यक्रम केला चोपड्या तालुक्यात केला, राजधानी आहे, ज्यांत त्यांत आपलूच आपलूच वांदो नाही, तर आपण असंच एकत्र राहूया आणि सगळ्या दृष्टीने आपण एकत्र राहून आपण दाखवलं पाहिजे की आता आपल्या हर्षल भाऊ असतील, आमच्या आवाजचे समाधान भाऊ असतील, सगळ्या भाषा सत्यमा राहावा ना आणि तीच चाली रे आज तर बट्टू काही वांदो नाही आणि तेव्हा पण बोलू प्रफुल्ल भाऊ सुद्धा निवेदक असे आहेत आपल्या तालुक्यात म्हणजे समाजात. राधेश्याम भाऊ असतील, प्रफुल्ल भाऊ असतील, विलास पाटील सर असतील, विनायक चव्हाण असतील, इतके भारी आहेत की त्या दिवशी विनायक चव्हाण भाऊंनी जी मुलाखत घेतली, हा मोहन चव्हाण भाऊंनी जी मुलाखत घेतली, आश्चर्य वाटलं, किती छान मुलाखत झाली की चांगल्या चांगल्या लोकांना सुद्धा अशी मुलाखत घेता येणार नाही अशा पद्धतीने. भाऊने पण दिलखुलास मत मांडलं आणि भाऊंचे त्यांच्या जीवनातले पैलू सांगितले. तर माणसाने नेहमी कोणत्याही पदावर गेला असाल आपण, पण पायीच चालायचं आहे, जमिनीवरच राहायचं, हा भाऊंनी आपल्याला धडा दिलेला आहे. म्हणून आपण एकत्र राहूया. समाजाचं जे जे येईल, जी जे अडचण येईल त्यावेळी हे तरुण बंधू पुढे राहतील. कारण आता हा समाजाचा मोठा हा दिसतोय तरुण वर्ग, आणि तरुण वर्ग काय करू शकत नाही याची कल्पना आम्हाला आहे. आमच्यासारख्यांनी फक्त आशीर्वाद द्यायचे आहेत तुम्हाला, तुम्ही पुढे जा, तुमच्या मागे आम्ही राहू. तुमची काही अडीअडचण असेल त्यावेळेला सगळा समाज तुमच्या पाठीशी राहील. असंच गुजर लीग दरवर्षी घडूया आणि याच्यापेक्षा पुढच्या वर्षी या पटांगणात लोक मावणार नाहीत अशा पद्धतीने आपण कार्यक्रम घेऊया असं सांगते. इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताई, नेत्रदीपक सोहळा याची यही डोळा आपण बघूयात. आनंद घन चैतन्याची लकेर चोपड्याच्या या समंतामध्ये प्राप्त झालेली आहे. अधिकार संपन्न व्यासपीठावरील मंडळी.
बस विगी विगी.
टॉस हा मान्यवरांच्या हस्ते मुख्य विकेटवर आपण आपल्या स्क्रीनवर बघू शकता की मुख्य कॅमेऱ्यावर आपले मान्यवर त्यांचं क्रिकेटचं कौशल्य
<laughs>
संघाच्या कर्णधारांना विनंती असेल की त्यांनी मुख्य आपण बघू शकतो.
हा हा हा.
यापुढील होणारा सामना संजय पाटील 11 व वंश क्लाउड संघाचे कर्णधार, या दोघंही संघाचे कर्णधार आणि आपले मान्यवर इथे उपस्थित आहेत.
जॉगर.
माननीय श्री नवाज सिंग राजे पाटील यांच्या हस्ते या सामन्याचा टॉस होतोय. या टॉस झालाय.
सर्व मान्यवरांना विनंती असेल की त्यांनी मुख्य मंचावर विराजमान होऊन या सामन्याचा आनंद घ्यायचा आहे.
जर व्हिडिओ आवडी असेल तर व्हिडिओला लाईक करो, शेअर करो आणि Manoj Patil Vlogs या चॅनलला सबस्क्राईब करो ही विनंती. धन्यवाद.